बघा, आज मुंबईमध्ये सगळीकडे हेच चालू आहे प्रकार. पैसे वाटप, धान्य वाटप, सामान वाटप, भांड्यांचे सेट वाटप, अशा प्रकारची वाटप करून लोकांचे मतं विकत घेण्याचा प्रयत्न चालू आहे. गेले कित्येक दिवस मातोश्री क्लबमधनं लोकांना पैसे वाटण्याचं काम चालू आहे. या संदर्भामध्ये काल आम्ही तक्रार केली इलेक्शन कमिशनला, कुठलीही दखल घेतली नाही. म्हणून आज शिवसैनिक इकडे बघायला आले तर त्या शिवसैनिकांना आतमध्ये इकडे तडीपार गुंड, मोक्कामध्ये अटक झालेले गुंड, जे आता जामिनावर सुटलेले गुंड, अशा गुंडांनी शिवसैनिकांवरती हल्ला चढवला आणि कुठल्याही प्रकारची तक्रारीची शहानिशा अजून कोण करत नाही आहे. शिवसैनिकांवरती त्यांनी केलेल्या कृत्यावरती त्यांना जाब विचारला जातोय, परंतु त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही आहे. आणि म्हणून आमचं तेच म्हणणं आहे, त्यांच्यावर कारवाई करा. आमच्या शिवसैनिकांनी काही चुकीचं केलं असेल आमच्यावर कारवाई करा, परंतु ह्याच्यामध्ये कोणी गुंड किंवा क्रिमिनल्स नाही आहेत. तिकडे आतमध्ये जे आहेत ते क्रिमिनल्स आहेत. या विभागातले सगळे क्रिमिनल्स आतमध्ये आणून बसवलेले आहेत. त्यामुळे आमची मागणी आहे की त्यांच्यावरती ताबडतोब कारवाई झाली पाहिजे. आता डी सी पीने सांगितलेलं आहे, आम्ही अरुणशी बोललेलो आहे आणि त्यांनी ताबडतोब कारवाई करतो असं सांगितलेलं आहे. आणि आता जर त्यांच्यावरती कारवाई झाली तर आमचं काहीच म्हणणं नाही, आमच्या लोकांना आम्ही घरी जायला सांगू.
दोन दिवसापूर्वी अशीच अ, सदर घटना घडली होती या ठिकाणी.
हे नेहमीच चालू आहे. लोकसभेला देखील असंच चालू होतं, लोकसभेला देखील हेच चालू होतं. लोकसभेला देखील अशाच प्रकारच्या घटना वारंवार घडत होत्या. त्यावेळेला देखील शिवसैनिक इथे जमत होते, परंतु सरकारी यंत्रणेच्या समोर पूर्ण ह्या सरकारी सरकारी दबावाच्या समोर या सगळ्या यंत्रणा सरकारी दबलेल्या आहेत आणि कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही आहे. आणि म्हणून अशा प्रकारे रस्त्यावरती लोकांना उतरावं लागतंय.
या ठिकाणी मुख्यमंत्री दोनदा या ठिकाणी येऊन गेले होते, काय सांगाल?
मुख्यमंत्री कितीही वेळा जरी इकडे येऊन गेले तरी ह्या वेळेला इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचेच उमेदवार जिंकणार आहेत हे नक्की आहे.
अ, नक्कीच अ, तुम्ही हा सगळा प्रकार अ, न्यूजवाले सुद्धा बघतायत की अ, राजरोसपणे अ, उघडपणे या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये अ, आचारसंहितेचं उल्लंघन अ, या मातोश्री क्लबच्या आतमध्ये झालेलं आहे. आणि आमचे सर्व शिवसैनिक जेव्हा त्यांना कळलं तेव्हा सर्व शिवसैनिक या गेटवरती धावून आले होते आणि अक्षरशः या क्लबमधनं आतून त्यांच्यावरती दगड अ, फेक झाली, त्यांच्यावरती अ, बांबू फेक झाली आणि अ, पोलीससुद्धा अ, आम्हाला सहकार्य न करता आतल्या लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करत होते. त्याचबरोबर आतमध्ये काही पैशाचं वाटप चालू आहे अशी सुद्धा माहिती आमच्याकडे काही लोकांनी दिली होती. त्या दृष्टीने आम्ही अ, त्यांना सांगितलं बघा, परंतु हे सगळे मेन गेटवरती असताना बाजूच्या गेटमधनं ते जे आहे त्या साईडचं शिल्पग्रामचं गेट, तिथून ते सर्व गोष्टी घेऊन बाहेर पळालेले आहेत. आणि आत्ताच आमचे शिवसेना नेते परबसाहेब या ठिकाणी आलेले आणि परबसाहेबांनी ह्याचा जाब पोलिसांना विचारला, डी सी पी साहेब स्वतः आहेत की बाबा हा क्लब आहे, हे कोणाचं राहतं घर नाही आणि ही सार्वजनिक वास्तू आहे, ही सरकारी वास्तू आहे आणि या सरकारी वास्तूचे काही नियम असतात, त्या नियमाचं जर का पालन होत नसेल आणि जर का त्याचा जर का अयोग्य व्यापार हा निवडणुकीकरता होत असेल तर हा हा क्लब किंवा ही वास्तू जी आहे सरकारची, हा क्लब सील झाला पाहिजे. आणि त्या दृष्टीने पोलीस त्यांचा अहवाल देणार आहेत आणि उद्या संध्याकाळी चोकलिंगम साहेब जे मुख्य निवडणूक आयुक्त महाराष्ट्र राज्याचे आहेत त्यांच्याकडे अनिल परब साहेब, आदित्य ठाकरे साहेब आणि अनिल देसाई साहेब हे उद्या जाणार आहेत. त्यांचे इतरही काही विषय आहेत त्याच्यावर हाही विषय घेऊन त्या ठिकाणी जाणार आहेत. दुसरा आमचा असा आरोप आहे की या जोगेश्वरी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणारे असे काही नामांकित गुंड जे या दहशतीचं वातावरण पसरवतात आणि ज्यांची या सर्व लोकांमध्ये दहशत आहेत, अशा प्रकारचे सात आठ गुंड जे काही मोकामध्ये असतील, काही मर्डरमध्ये असेल किंवा इतर काही गोष्टींमधले असतील, ते सुद्धा आतमध्ये असल्याचा आमचा संशय आहे. काही दिवसांपासून त्यांचे प्रवेश सन्माननीय या ठिकाणचे खासदार जे स्वतःला सुसंस्कृत म्हणतात त्यांच्याच उपस्थितीत त्यांचे सह त्या ठिकाणी प्रवेश झालेले आहेत. ते प्रवेशाचे फोटोसुद्धा आम्ही काही दिवसात जाहीर करू. त्याच्यामुळे त्या प्रवेशाच्या बरोबर आम्ही खाली टॅगलाईन लावू की अशा पद्धतीने जोगेश्वरी जी भयभीत होती ती भयभीत त्याच्या मुक्ततेतनं बाहेर काढण्यासाठी वायकर प प्रयत्न करतात असं ते स्वतःचा दावा करत होते. परंतु मला असं वाटतं परत एकदा जोगेश्वरीला भय भयभीतीकडे घेऊन जातात की काय आणि अशा पद्धतीच्या गुंडगिरीकडे घेऊन असं एक वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. परंतु जोगेश्वरीतली जनता शंभर टक्के याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.